नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मिळवायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मिळवायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनमध्ये असणारी तुरीची मागणी व पुरवठ्याची स्थिती या सर्वांचा भविष्यात तुरीच्या भावावरती होणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर कधी वाढणार देशातील बाजारात तुरीचे बाजारभाव, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात. चला या ठिकाणी एकदा सविस्तर उत्तर.
बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा बाजारभाव हा सहा हजार सहाशे ते सात हजार तीनशेच्या दरम्यान दिसतोय. याचा अर्थ तुरीचा बाजारभाव हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल या दराच्या देखील खाली. भविष्याचा जर विचार केला तर भविष्यामध्ये तुरीच्या बाजारभावात सुधारणा होण्याची शक्यता शंभर टक्के आहे. पण ही सुधारणा जून महिन्यानंतर मोठ्या प्रमाणात होईल, कारण तेव्हा सण उत्सवाची असणारी मागणी येईल व आवकेचा दबाव कमी होईल. या जर गोष्टीचा विचार केला तर अखेर कधी वाढणार तुरीचे बाजारभाव या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्हाला मे महिन्यापासून तुरीच्या भावात सुधारणा दिसेल आणि खऱ्या अर्थानं जून महिन्यानंतर तुरीचे बाजारभाव वाढायला सुरू होतील आणि जून महिन्यानंतरच तुरीचा बाजारभाव हा आठ साडेआठ हजार पार होऊ शकतो असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. आता साहजिक आहे तुमच्या मनात मग विक्रीचा विचार या ठिकाणी येणार, तर लक्षात घ्या, तुम्हाला एक मार्मिक सल्ला देतोय की सध्या सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा हमी भाव आहे. सरकारनं हमी भावावरती तूर खरेदी केंद्र सुरू केली नाहीत, पण लवकरच करणार आहे. म्हणून इथून पुढचे दोन ते तीन महिने हमी भावाच्या वर काय तुरीचा भाव जाण्याची शक्यता नाही. म्हणून ज्यांना या दोन तीन महिन्यात पैशाची फार गरज आहे त्यांनी हमी भावावर तूर विक्री करा. आणि जे समजा एक जून महिन्यानंतर विक्री करण्याच्या तयारीत असतात, म्हणजे थांबू शकतील, तर त्यांनी त्यानंतर विका, म्हणजे हजार पंधराशे रुपये प्रति क्विंटल आपला होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता तुरीचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.